देऊ हो की पुढे देऊ का दुसरी आतली देऊ? हाय बसली, राहू दे राहू दे राहू दे, बसली.
शेण, माती आणि चिखलाच्या गोळ्यांचा मारा सहन केला, ती सावित्रीबाई आमच्या लक्षात नाही राहिली. आणि आत्ता बायका काय गुरुवार कर, हे कर, ते कर, ते पण करा, पण ह्या मातीला सुद्धा विसरू नका. आतमध्ये पाय टाकले की बंद. सगळ्यांनी उभं राहून गुड मॉर्निंग म्हणा. Stand up, sit down.
नीट बस की काय कुठे.
नमस्कार नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे व्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. गावाचं नाव सांगा.
उत्तर वडगाव.
उत्तर वडगावमध्ये मीराताई व्लॉगमध्ये आपली मीराताई. मी आज आलेली आहे उत्तर वडगाव या ठिकाणी. मी अशी इथून गावातनं चालले होते, आमंत्रण होतं आपल्याला चहा पाण्याचा, आणि मला शाळा दिसली. माझं मला राहवलंच नाही आहे शाळेत आल्याशिवाय. शाळेच्या भोवती आणि रांगोळी, काही सण नसताना काही नसताना कशी काय रांगोळी. म्हटलं ही शाळा आहे का नेमकं? ते म्हणाले हो ही शाळाच आहे. ह्या शाळेमध्ये एकदम ह्या महिला जी शिक्षिका आहे, सेविका आहेत, एकदम घरच्यासारखं करतायत आणि मला हे फार आवडले. म्हणून मी मी म्हटलं चला आता आपण शाळेमध्ये एंट्री करूया. मोह आवरला नाहीये. अंगणवाडी असून सुद्धा मला वाटतच नाही की ही अंगणवाडी आहे, जरा पण वाटलं नाहीये. पहा एवढी स्वच्छता, खाली सुद्धा स्वच्छता आहे. मला तर वाटतं यांना नंबरच द्यावा ह्या गावाचा, खरंच विशेष आहे. कितीतरी वेळा मी गेली होती अंगणवाडीमध्ये मित्रांनो, पण इतकी मला स्वच्छता काय असं निदर्शनास आली नाही. एवढी स्वच्छता पहा तुम्ही, यांच्या बैठकी पहा, सगळ्यांना बैठकी आहेत आणि सगळ्यांची शिस्त आहे. माझी ओळख नसतानाही मला सगळ्यांनी हे पहा शाळेची शाळेत अंगणवाडीमध्ये पहा हे फिल्टर आहे. आणि हे पहा घरामध्ये पण एवढी स्वच्छता असते असं मला माहीत नाही. हे पहा इथं स्वयंपाक होतोय. हे पहा काहीच नाही, म्हणजे इतकी छान आहे बघा इथं. बघा सगळ्यांच्या सगळ्यांसाठी प्लेटमध्ये जेवण दिलं जातं यांना ह्या ताटलीमध्ये.
आणि हे पहा, हे बघा इकडे स्वच्छ करून सेविका सगळं ह्या करून ठेवतात. हे पहा यांच्या, हे बघा भांडी, हे बघा यांच्या भांडी वगैरे यांची किती पण भारी असतात. ताई, हा शेवग्याचा पाला इकडे कशासाठी आणून ठेवलाय?
मुलांच्या आहारात खिचडी, त्याच्यामुळं मुलांना पौष्टिक आहार मिळतो.
शेवग्याच्या पाल्यामुळे का?
हो, रोगप्रतिकारक शक्ती वाढती त्यांची.
रोगप्रतिकारक शक्ती वाढते,
सांगा.
रक्त वाढतं, रोगप्रतिकारक शक्ती, रातांधळेपणा वगैरे सगळं लहान मुलांना म्हणजे सगळ्यात जास्त पौष्टिकपणा. तुम्ही टोमॅटो बटाटा नका नाही घातलं तरी शेवग्याचा पाला दररोज आम्हाला टाकावा लागतो. हा असा अशा अशा प्रकारे प्रकारे आम्ही सावलीत वाळवून शेवग्याचा पाला असा बरणीत भरून ठेवतो.
आणि त्याला काय आपल्याला पैसे नाही द्यायचे, काय नाही, तो आपल्या शेतात भेटतो.
फुकटचा शेवग्याचा पाला आहे रानातला, आणि आम्ही रानात पण लावलेले आहेत.
अरे मला
तुम्ही ती वापरता का नाही कस्तुरी मेथी म्हणून, ती आमची कस्तुरी मेथी.
कस्तुरी मेथी सारखंच मला वाट. अच्छा, तुमची ही कस्तुरी मेथी आहे का?
हो.
खरंच खूप छान आहे. आणि हे पहा, पहा यांची शिस्त, घरच्यासारखं सगळं अगदी व्यवस्थित. कोणी म्हणणारच नाहीये की ही शाळा आहे. ह्या दोघी सगळं हँडल करतायत. अगदी बहिणींचं सुद्धा एवढं जमणार नाही आणि असं एवढं राहणार नाहीयेत. पण ह्या दोघींचा किती विचार आहेत बघा, एकामेकाला सपोर्ट करतात. तुमचं नाव सांगा ना ताई.
माझं नाव सुनीता उत्तम रसाळ, मी सेविका आहे आणि ह्या मदतनीस आहेत.
माझं नाव अंबिका शरद वाडेकर. मला झाली तेव्हापासून आमची म्हणजे मोठ्या बहिणीसारखंच मला ह्या समजून घेतात.
आम्ही एकदम असं बहिणीसारखं राहतो.
आणि ह्या मुलांचा काय त्रास, लहान मुलं असल्यावर त्रास देणारच.
त्रास देतो देतात पण तो आम्ही मजेत त्यांचा त्रास सहन करतो. म्हणजे त्यांना असं आम्हाला काहीच वाटत नाही त्यांचा.
मी आले आले आत्ता पाहिले एक मुलगी फार हुंदके देऊन देऊन रडत होती, पण ती लगेच शांत झाली शाळेत आली की.
ती तिच्या मम्मी इथं नसती, ती आज तिची मम्मी गावाला जाणार आहे म्हणून ती रडत होती.
पण शाळेत आल्यावर कसं काय शांत झाली.
हा,
मॅडम, तुमची जर काय हरकत नसेल तर मी एक दोन मुलांना प्रश्न विचारू का? थोडंसं बोलू का मुलांशी?
हो हो, विचारा विचारा, आमचे मुलं एकदम छान उत्तर देतात.
ठीक आहे, ठीक ठीक आहे.
हा, तिथं घ्या कपडापाशी.
मित्रांनो, आपण सगळेही अंगणवाडीतनं बालवाडीतनं पुढे आलेलो आहोत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे शाळा म्हणजे पुढे बसणारे विद्यार्थी हुशार असतात. पण मी पुढे बसणारे विद्यार्थ्यांना प्रश्न नाही विचारणार, मला फक्त पाहायचंय मागे बसणारे विद्यार्थी काय करतात. आम्ही पण मागेच बसायचो कुठेतरी तोंड लपून, कारण का आपल्याला येत नाही, मॅडमने आपल्याला उठवलं नाही पाहिजे असं मला वाटायचं. म्हणजे मी माझा अनुभव सांगते. तशा प्रकारे पुढच्या मुलांना मी काय विचारणार नाही. आता आपण ना, ए बाळा तू उभी राहा, बाळा तू उभी राहा, बाळा.
My name is Swara Ranganath Patil, राहणार उत्तर तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, इयत्ता अंगणवाडी क्रमांक बारा.
अरे वा, हात वगैरे धुतलेला आहेस का?
हा.
कशाने?
हँडवॉश.
अरे बापरे, हँडवॉशने हात धुतला. शाळेमध्ये काय काय असतं जेवायला?
लापशी.
काय? भात?
भात, लापशी.
होय, अजून?
शेवटची मुलं हुशार आहेत. अंगणवाडी म्हणजे अंगणवाडीतली मुलं शेवटची तर हुशारच. ए बाळा, आता तू उठ बरं, तुझं नाव सांग बाबू.
My name is
ऐकायला येत नाही बाळा.
My name is Shivraj Sagar Wadekar, Nana Uttar Vadgaon, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, इयत्ता क्रमांक बारा.
आवडतो का? आता सव्वीस जानेवारी येणार आहेत. किती रंग असतात झेंड्यामध्ये?
तीन.
किती वाजता येते?
आठ.
फक्त अंगणवाडीचेच लहान मुलं येतं. पहा किती छानपैकी ते लोक विचारतायत. आता आपण दुसऱ्या मुलाला प्रश्न विचारूया. तरी पण मी शेवटच्याच मुलाला प्रश्न विचारणार आहे. नाव सांग बाळा तुझं.
Aaradhya.
नाव सांग बाळा.
My name is Sagar Shinde, राहणार उत्तर वडगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, इयत्ता अंगणवाडी क्रमांक बारा.
आता सव्वीस जानेवारी आलेली आहे. आता सव्वीस जानेवारीला काय करणार? आता आली सव्वीस जानेवारी, किती भारी वाटते, आनंद वाटतोय की नाही? काय असणार सव्वीस जानेवारीला? काय असतं सव्वीस जानेवारी?
सव्वीस जानेवारी झेंडा
झेंडा वंदनला शाळेमध्ये किती वाजता येणार?
सात वाजता.
किती वाजता?
सात.
अरे वा. कुठल्या रंगाचा झेंडा असणार आहे? कोणता झेंडा असणार आहे?
तिरंगा.
Thank you. बस खाली तू. अजून अंगणवाडीतलेच मुलं एवढे हुशार आहेत. आणि बाबासाहेबांचा फोटो पूजेसाठी यांनी खाली घेतलेला आहे. याची जागा यांची जागा तिथेच आहे वरती, पण यांनी पूजेसाठी हा फोटो खाली घेतलेला आहे. तर अशा प्रकारे ही अंगणवाडी आहे. अंगणवाडी म्हणजे काय असतं? काही नसतं येत अंगणवाडीच्या मुलांना. यांना बोलतं करण्यासाठी आपण शाळेमध्ये घालतो. स्वतःचं नाव सांगण्यासाठी, स्वतःचा पत्ता सांगावा, यांच्या मनातनं भीती निघावा, कोणी विचारलं तर पटापट बोलता यावं. बोलतं करणं म्हणजे अंगणवाडी. पण ही अंगणवाडी त्याच्याही पलीकडे आहे. सर्व मुलांनी पटापट पटापट उत्तर दिली. मला आता यकीनच होत नाही, असं वाटतं ही दुसरी तिसरीची मुलं असतील. सगळं सांगतात सगळं, पण त्यांची बोल ते जे बोलतायत ना ते बोबडे बोल तुमच्या लक्षात येणार नाहीयेत, ते मला कळालेलं आहे. अशोक चक्र का आहे झेंड्यावर, ते त्याच्यामध्ये किती अशा रेषा आहेत, ते सगळं सांगतात मुलं, पण ते काय तुम्हाला जमणार नाही, कारण का त्यांना ठीकसं बोलताही होत येत नाहीये, ठीकसं उभाही राहता येत नाहीये. पण एवढ्या पटापट उत्तर दिली, कारण याचं असं आहे, हे कारण आहे याचं, ह्यांचं शिक्षण आणि ह्यांची स्वच्छता. ह्या शाळेमध्ये वेळेवर येणार. शाळेत किती ते किती असते अंगणवाडीची?
साडेसात ते एक.
साडेसात ते एक.
सकाळी ह्या साडेसातला येतात, एक वाजेपर्यंत राहतात. मी फार ठिकाणी बघते बरं का, ग्रामीण ठिकाणी अक साडेदहाला वा महिला जातात, अकराला तर जिकडे तिकडे करून रानात जातात. आमच्याही इकडे अशीच वेळ आहे, अकराच्या पुढं कोणी राहतच नाही आहे मॅडम, फक्त एकच राहते शिक्षिका, सेविस मदतनीस निघून जाते, पण ह्या इकडे थांबतात. आणि खूप छान प्रकारे अशा अंगणवाडी आहेत. आणि ह्या पेरेंट्स आहेत, पालक मुलांचे.
पालक आहेत, पालक, गरोदर माता, त्यांची पण नोंद आम्हाला ठेवावी लागते ना.
तुम्ही दोघी पण पालक आहात का?
हम्म.
आणि तुम्ही ताई?
गरोदर माता आहेत त्या.
अच्छा
त्यांचा खाऊ आलेला आहे, ते खाऊ न्यायसाठी आलेले आहेत त्या. टी एच आर म्हणून गरोदर माताला दोन महिन्याचा पॅकिंगचा आहार येतो, तो पूरक पोषण असतो.
अच्छा. हे शाळेमध्ये ह्या कसल्या वस्तू आहेत मॅडम इकडे ठेवलेले? ह्या
मुलांचे मुलांना अभ्यास करण्यासाठी टेबल आहेत, खेळणी, इकडं घसरगुंडी मुलांना खेळायसाठी.
हे बघा, हे पण हेच आहे का, टेबलच आहे?
हो, टेबल आहेत, गुंडी मुलांना खेळायसाठी, त्यांचं मन रमावं आल्या आल्या.
एखादा मुलगा रडत असेल तर त्याला चांगलंच नादी लावताय.
हो.
अंगणवाडी असो किंवा पहिली दुसरी असो, नो अंगणवाडी असो, बालवाडी असो, पहिली असो, दुसरी असो, चौथी असो, शाळा म्हणजे आपलं बालपण संपत नाही. आणि शिक्षकांचं मला फार, तुमचं मला फार काम आवडतं, कारण का तुमचं बालपणच संपत नाहीये. असं आता शाळेत आलं ना, सगळे आपल्याला मागचे दिवस आठवतात, हो की नाही ताई?
हो.
मागचे दिवस सगळे आपल्याला आठवतात. आपणही कधीतरी असंच गेलो असो, आपणही आजीच्या कुशीमध्ये रडत बाहेर बसलो असतो. आणि आता बघा ना, यांचं बालपण संपत नाही, तीच मुलं, तोच अभ्यास, हेच सगळं बघा. हे मिरच्या का खायच्या, हे कारले वगैरे सगळ्यांची नावं अगदी, म्हणजे हे आपलं बालपण संपतच नाहीये. सुरुवात आपली इथूनच आहे सगळ्यांची, आणि हे आता सुरुवातीमध्येच आहेत. मला फार छान वाटलं हे शाळेमध्ये येऊन आणि तुम्हाला भेटून पण मला फार आनंद झाला. आणि आज आमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना तुम्ही काही संदेश देऊ शकता का?
आमच्या मी असा संदेश देते की आपली मुलं इंग्लिश स्कूलला न टाकता अंगणवाडीत टाका, कारण आमच्या शाळेतली मुलं I P S अधिकारी झालेत, काय काय आर टी ओ झालेत. परत एक तर आमचा विद्यार्थी आत्ता परवा आमचाच एकात्मिक बालविकासचा प्रकल्प अधिकारी म्हणून झालेला आहे. तसं काही नसतं.
तुमच्या हाताखाली शिकून झालेत का?
अंग हो,
पहा, यांच्या हाताखालची मुलं.
इंग्लिश स्कूल आणि अंगणवाडी ह्याच्यात काही पण फरक नसतो, पण पालकांना कसं तिथं फॅशन जास्त असते, त्यामुळं आपली मुलं ती इंग्लिश स्कूलला घालण्याची त्यांना आवड असते.
ताई तुम्ही खूप, मॅडम खूप छान संदेश दिलेला आहे तुम्ही. आणि ही मराठी शाळा आहे, पण मुलांनी तर माय नेम is म्हणूनच सुरुवात केलेली आहे. तुम्ही पण हा ना, इंग्लिश पण शिकवलं जातं का?
आम्ही पण शिकवतो ना इंग्लिश. हो, ए बी सी डी सगळं आम्ही पण शिकवतो.
आता मुलांकडनं काहीतरी एक आपण पोईम म्हणून घेऊ, प्रार्थना किंवा एखादी कविता म्हणून घेऊया.
पटकन हाताला हात गाणं म्हणायचंय आपल्याला. पटकन खिशात हात नाही घालायचा गाणं म्हणतानी. हा, दहा चिमण्या, दहा चिमण्या दारी बसल्या. आवाज येत नाही एकाचा पण, मोठ्याने म्हणायचं. एक चिमणी उडून गेली, नऊ राहिल्या.
नऊ चिमण्या दारी आठ राहिल्या. आठ चिमण्या दारी बसल्या. एक चिमणी उडून गेली, सात राहिल्या. सात चिमण्या दारी बसल्या. एक चिमणी उडून गेली, सहा राहिल्या. मोठं करा. सहा चिमण्या बसल्या. एक चिमणी उडून गेली, पाच राहिल्या. पाच चिमण्या एक चिमणी उडून गेली, चार राहिल्या. चार चिमण्या दारी बसल्या. एक चिमणी उडून गेली, तीन राहिल्या. तीन चिमण्या तीन चिमण्या दारी बसल्या. एक चिमणी उडून गेली, दोन राहिल्या. दोन चिमण्या दोन चिमण्या दारी बसल्या. एक चिमणी उडून गेली, एक राहिली. एक चिमणी एक चिमणी उडून गेली, शून्य राहिला. एक चिमणी उडून गेली, शून्य राहिला.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. वा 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 वा.
आता इंग्लिशच थोडं घेऊ.
इंग्लिशचं घेता का?
हा, हे आता आपल्याला काय म्हणायचं?
ठीक आहे, ठीक आहे. बघा, इंग्लिश सुद्धा घेतात.
हेड म्हणजे डोके, इयर म्हणजे कान, आईज म्हणजे डोळे, नोज म्हणजे नाक. Sit down.
हीच कविता एकदा.
तुमचा नाही चांगला. आता हे सगळ्यांनी मोठ्या आवाजात म्हणायचं. हा, स्टँड अप.
हेड म्हणजे डोके, इयर म्हणजे कान, आईज म्हणजे डोळे, नोज म्हणजे नाक, माउथ म्हणजे तोंड, टीथ म्हणजे दात, टंग म्हणजे जीभ, हँड म्हणजे हात, हँड म्हणजे हात, फिंगर म्हणजे बोटे, थंब म्हणजे अंगठा, टमी म्हणजे पोट, लेग्ज म्हणजे पाय. Sit down. सगळे शांत बसले का? मानस शांत बस, तुला एक गोंधळ करतो बघ. हा, मी बसू का?
झा
ए चल, ए चला आता आपल्याला खिचडीचा टाइम झालाय. खिचडी खायची ना बाहेर? चला हँडवॉश करून या बाहेर. फक्त मुली जायचं, मुली. कोणाच्या अंगावर पाणी उडवायचं नाही, ढकलायचं नाही कोणाला.
हा. ए, इथल्या दोन तीन मुली इकडं सांगायचं
ए चला मुली आल्या का सगळ्या? चला मुलांना जा आता हात धुवायला. वळीत जा, जा रांगेत, रांगेत जा.
मुलांना जावा.
चला जावा हात धुवून या. मुलांनी सगळ्यांनी हात धुवून या. खिचडी खायची आज नाही विरू, जा हात धुवून ये.
इकडे इकडे बाई तू योगिता, तू आज गणवेश नाही घातला. तुला गणवेश घालून यायला सांगितलेलं ना मी.
जा हात धुवून ये.
इथं बसा बसा.
जा हात धुवून या.
काय आज विदाऊट वाली वेगळं.
किती वाजले मॅडम?
आता अकरा वाजले.
अकरा वाजता. ह्या ह्याच्या आधी एकदा जेवण झालं का मुलांचं?
हो, नाश्ता झाला लापशीचा,
लापशी दिली होती नाश्त्याला आणि आता हे दुपारचं का?
सव्वा नऊ.
खिचडी, खिचडी भात.
मित्रांनो, आपण शाळेला भेट दिलेली अंगणवाडीच्या, ह्याचे मी दोन पार्ट करणार आहे. व्हिडिओ मोठा मोठा होत असल्यामुळे मी इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. ह्याचे मी दोन पार्ट करणार आहे. व्हिडिओ मोठा मोठा होत असल्यामुळे मी इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.